नमस्कार, मी निलेश धुरी, जन आधार टाइम्समध्ये आपले स्वागत करतो. सध्या आपण आरे दुग्ध वसाहतीतील युनिट क्रमांक सोळा या अंतर्गत रस्त्याजवळ आहोत आणि आपण पाहू शकतो की या रस्त्यावर कशा प्रकारे मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. आणि विशेष म्हणजे हा जो रस्ता आहे हा दोन महिन्यापूर्वी बनवण्यात आला आहे आणि असे असताना देखील या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. आणि विशेष म्हणजे आता दिनकरराव देसाई या मुख्य रस्त्याचे सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचे काम सुरू आहे, त्यामुळे तेथील जी रहदारी आहे ती युनिट क्रमांक पाच पासून मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या कार्यालयाजवळून सोळा नंबर हॉस्पिटल, सोळा नंबर शाळा, तिथून सोळा नंबर हॉस्पिटलच्या मार्गाने पुन्हा दिनकरराव देसाई या ठिकाणी वळवण्यात आली आहे. त्यामुळे या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात रहदारी आहे आणि त्यामुळे या रस्त्याचे दोन महिन्यापूर्वी काम करण्यात आले होते, परंतु या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत, त्यामुळे वाहन चालकांना मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. आपण पाहू शकतो कशा प्रकारे येथील वाहन चालकांना त्रास होत आहे आणि हा या ठिकाणी एक मोठा खड्डा आहे, त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम देखील होत आहे. अच्छा
खूप जाम तकलीफ आहे, लय प्रॉब्लेम येते, गाड्या लय पलटी व्हायला लागलं, पोरांना पण तकलीफ होते सकाळ आता येता जाणार, पण कोणी बघत नाही. मी पण दोन वेळा कंप्लेंट केलं बीएमसी जाऊन, बीएमसीला कोणी ॲग्री केलं नाही.
अच्छा, पण पण हा रस्ता आर ए पी डब्ल्यू डीच्या अंतर्गत आहे, B M C
R A P R A P south मध्ये याच्यामध्ये पण आहे, आर ए मध्ये पण आहे, हा पी डब्ल्यू मध्ये पण आहे.
R A P W D. हा,
ते लोक लक्ष घालत नाही. मी पण कंप्लेंट दोन वेळा कंप्लेंट केलं, काय लक्ष देत नाही ते लोक.
रस्ता दोन महिन्या अगोदर बनवण्यात आला होता. दोन महिन्या अगोदर बोलले की कमिटी बनवली आहे, कमिटी नियोजन चालू आहे, कमिटी डिसाईड करणार, कमिटीच्या हिशोबाने काम चालू आहे. आता मला असं वाटतं ते कमिटी पण भ्रष्टाचार कमिटी निघाली वाटतं, कारण की आरेला आरेच्या पी डब्ल्यू विभागाला ना हायकोर्टाची भीती आहे ना कुठल्या कायद्याची भीती आहे. का? कारण की मध्ये एका समाजसेवकांनी हायकोर्टामध्ये ॲफिडेव्हिट जमा करायला सांगितलेले, त्यावेळी मेन रोड मेन रोड बनवण्यात आला जे आरेच्या अंतर्गत मध्ये आहे. त्या रस्त्याची पण आज परिस्थिती बघणार की एवढी वाईट आहे की तिकडे पण खड्डे झाले. मग तुम्ही जे तुम्हाला कायद्याची पण भीती नाही आहे अशी परिस्थिती झालेली आहे इकडे. आणि इकडे आज तुम्ही बघता किती ट्रॅफिक आहे, इकडे मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक होत आहे. आणि एक एका जागेवर बीएमसीचं काम चालू आहे, दुसऱ्या जागेवर हे काम चालू आहे, ह्याच्यात तर काम ठप्पच पडलेलं आहे आणि बीएमसीचा रस्ता पण उघडत नाही, त्यामुळे मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. आरेच्या स्थानिकांना पण त्रास होत आहे आणि जे बाहेरचे लोक येतात त्यांना पण त्रास होत आहे. त्याचा लोकांना जे त्रास होतो, लाईटचा त्रास आहे, या अंधाराचा मीटर. आता तुम्ही बघणार इकडे स्ट्रीट लाईट सुद्धा पण नाही, सगळे स्ट्रीट लाईट लावले नावापुरते लावलेले आहेत पण आतमध्ये लाईटच नाही. तर मुळात विचार करा, रात्रीला येण्याची पण भीती भरपूर आहे. तर हे समजू शकता की ते मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आहे. बाजूला शाळा आहे.
आणि शाळेच्या बाहेर हा खड्डा आहे. आता शाळा चालू नाही, बंद आहे सध्या तरी, पण जेव्हा चालू होईल तेव्हा लोक शाळेच्या विद्यार्थ्यांना किती त्रास होणार आहे त्याचा, हे पण हे बघितलं पाहिजे. मी विनंती करेल आरे वासा आरेच्या पी डब्ल्यू विभागांना की लवकरात लवकर रस्त्याचं नियोजन करण्यात यावे. आणि मला तर असं वाटतं कधी कधी पी डब्ल्यू डी विभागच बंद करायला पाहिजे, कारण की पी डब्ल्यू डी मध्ये एवढा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालू आहे ना, कुठे कुठे लोक पेपर दाखवतात ऑफिशियली आणि रस्ताच बनत नाही. कुठे कुठे रस्ता बनवतात दोन महिन्या अगोदर तर खड्डे पडलेले असतात. म्हणजे तुम्ही अगर कार्य अधिकारी पण बदलले ना तरी रस्त्याचं काय नियोजन होणार नाही. का? कारण की वरचे जे बसलेले आहेत ना ठोमे, ते ठोमे पैशाची मतलब आहे त्यांना, बाकी काय नाही. जे उपसचिव आहेत, जे आयुक्त साहेब आहेत, उपायुक्त आहेत, ते नुसते ठोमे बसलेले आहेत. त्यांना फक्त पैसा पाहिजे हातात, बस, बाकी त्यांना आरेची काय पडलेली नाही.
तर लवकरच आज आता मी येताना पण बघितलं की पीडब्ल्यू डी आणि बीएमसीचं पण काम चालू आहे. पाऊस भर पावसामध्ये काम करतायत. जर भर पावसामध्ये तुम्ही काम करू शकता तर भर उन्हाळ्यामध्ये केलेलं काम तुमच्याकडून टिकत नाही, तर पावसात केलेलं काम कसं काय टिकणार? हा मोठा प्रश्न आहे. आणि लवकरच या बाबतीमध्ये भव्य असं आंदोलन सर्व पक्षीय मिळून मोठं आंदोलन आम्ही या ठिकाणी घेणार आहोत, असं या सरकारला आणि या शासनाला इशारा आहे.
माझं नाव प्रमोद पगारे आहे. या ठिकाणी हे जे रोडचं काम ज्यावेळी चालू होतं तर वाडाध्यक्ष आमचे लखन जाधव उर्फ डी एम यांनी हे काम थांबवलं. त्यांच्याकडे ना वर्क ऑर्डर होती ना कोणत्याही प्रकारचं परमिशन होतं, एन ओ सी नव्हती, वर्क ऑर्डर नव्हतं.
एन ओ सी पण नव्हतं त्यांच्याकडे कुठल्याही.
यांनी ते काम थांबवलं. आम्ही सगळेजण तिथे होतो, परंतु लगेच आमची तक्रार आरे पोलीस स्टेशनला केली करण्यात आली. इकडचे स्थानिक नगरसेवक आणि राजकीय पक्षाचे दबाव त्या ठिकाणी पोलिसांवर होते आणि यांना तिथं पोलीस स्टेशनमध्ये समजावलं गेलं की बघा लोकांचं काम आहे, तुम्ही हस्तक्षेप करू नका, जर तो लोकांचा उद्रेक झाला तर आम्ही तुमचं नाव सांगू. तर म्हणलं लोकांचं काम होतंय, पण हे हात पायाने जरी असा धक्का लागला तरी ते रोडचं काम निघतंय, मग ह्या पावसात कसं टिकणार, हा प्रश्न यांचा होता. नाही तुम्ही विकास कामाच्या आड येत आहेत असा आरोप आमच्यावर लावण्यात आला. परंतु या ठिकाणी आमचे वंचित बहुजन आघाडीचे वार्डाध्यक्ष लखन जाधव यांनी जे म्हणले विकास कामाच्या आड येत नाही, हा काम केलेलं काम हे मजबूत राहिलं पाहिजे, टिकलं पाहिजे, म्हणून त्याच्या कामाचा दर्जा वरून वाद केला होता यांनी. कामा काम अडवण्याबद्दल नव्हतं, कामाचा दर्जा व्यवस्थित करा ही एक मागणी त्यांनी लावून धरली होती. परंतु त्यांनाच पोलीस स्टेशनमध्ये बोलवण्यात आलं आणि दमदाटी करण्यात आली. म्हणून.
मला हे सांगायचं होतं, ज्यांनी जे रोड बनवण्याचे कॉन्ट्रॅक्ट घेतलेलं आहे त्यांनी अगोदर सरकारची अशी त्यांनी सूचना केली असेल की आम्ही रोड बनवण्याच्या अगोदर येणारा जाणारा त्रास नाही होऊ म्हणून त्यासाठी अंतर्गत आम्ही मार्ग व्यवस्थित करणार आहोत. हे आमच्या त्याची आम्ही तो जेव्हा रोडचं काम चालू झालं तेव्हा कॉन्ट्रॅक्टरचं आम्ही आमचं बोलणं झालेलं आहे. तर ते बोलले भाऊ की आम्ही फक्त हे रोड रोडचे काम अंतर्गत रोडचं काम चालू आहे, तर येणारा जाणारा त्रास न होऊ म्हणून हा रोड आम्ही डांबरीकरण करतोय. तिकडे कॉन्ट्रॅक्ट कॉन्क्रिटीकरण चालू आहे, इकडे डांबरीकरण करतोय, कारण येणाऱ्या लोकांना त्रास होऊ नये. पण पावसा एक महिनाच पाऊस झाला आणि पावसामुळे ते डांबरीकरण निघून गेले आणि खड्ड्यामुळे भरपूर जाण्याला त्रास होतोय, भरपूर पब्लिकला त्रास होतोय. शाळे मुलाला, आता हा ते शाळेचाच रोड आहे, शाळेच्याच मुलांना पण त्रास आहे, सर्व काही त्रास आहे. तो त्यांनी अगोदर व्यवस्थित करावा. त्यांनी कॉन्ट्रॅक्ट घेतले, निधी भेटत नाही, निधी भेटल्याशिवाय तुम्ही काम करत नाही. पण मला एवढंच बोलायचं की जो जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांनी ते सरकारला सांगितलं की आज जोपर्यंत माझं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत मी अंतर्गत रस्ते मी व्यवस्थित करून माझं काम पूर्ण करणार आहे. पण ते त्यांनी अजून केलेलं नाही. अधुरं काम करून ते बाकीच्या कामाला लागलेले आहे. मला एवढं.
खड्ड्यांमुळे इतका त्रास होतोय की एखादा आजारी माणूस जर या रस्त्याने गेलं तर आजकालच्या सिच्युएशन अशी आहे की तो आजारी माणूस रस्त्यातच त्याचं काहीही होऊ शकतं, कारण तो तिथपर्यंत पोहोचू शकत नाही इतके. आणि हा रोड इतका याच्या अगोदर चांगला बनवला होता, पण तो एक महिना सुद्धा टिकला नाही. एका पावसामध्येच हे खड्डे पडलेले आहेत. म्हणून एक काम असं झालं पाहिजे की ते दहा वर्ष तरी टिकलं पाहिजे. आणि कुठलाही कॉन्ट्रॅक्टर असं चांगल्या पद्धतीचं काम करत नाही, म्हणून ह्या कॉन्ट्रॅक्टराविरुद्ध किंवा हे जे खातं आहे ज्यांच्याकडे, त्यांच्या विरुद्ध आमची तक्रार आहे की हा रोड कधीही खड्ड्यात खड्ड्यांमध्येच पडलेला आहे, खड्ड्याचाच रोड आहे तो. कितीही दिवस झाला तरी तो चांगलाच नाहीये. आणि इकडे शाळेचे मुलं आहेत, छोटी छोटी मुलं आहेत, इकडे शाळेच्या गाड्या आहेत आणि येणारा जाणारा एखादी डिलिव्हरी बाई जर कधी घेऊन चालली की रस्त्यात सुद्धा डिलिव्हरी होऊ शकते. या जंगलाच्या एरियामध्ये कुठलीही व्यवस्था नाही, त्यामुळे हा रोड हा खूप पक्का झाला पाहिजे. आणि जोपर्यंत पक्का होणार नाही आमच्या वंचित बहुजन आघाडीचा त्यांच्या विरोधामध्ये आवाज उठवलेला असणार. धन्यवाद.
धन्यवाद. तर पाहिलं असेल की कशा प्रकारे वंचितचे पदाधिकारी आक्रमक झालेले आहेत आणि त्यांनी कुठेतरी शासनाला आणि प्रशासनाला ह्या सर्व गंभीर गोष्टींबद्दल लक्ष देण्याची विनंती केली आहे, अन्यथा ते आक्रमक भूमिका घेणार आहेत. मी व्हिडिओ जर्नलिस्ट अमित कदमसह निलेश धुरी, जन आधार टाइम्स मुंबई, गोरेगाव, आरे कॉलनी.